बॉम्बस्फोटातील आरोपीसोबत पार्टीत सहभागी असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्याने उद्धव ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांची शनिवारी सलग दुसऱ्या दिवशीही पोलिसांनी सुमारे 3 तास चौकशी केली. या चौकशीत पार्टी संबंधित प्रश्नांना बडगुजर यांनी सावध उत्तरे दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे त्यांची रविवारी देखील चौकशी होणार आहे. विधानसभेत दिवाळी अधिवेशनात भाजपा आमदार नितेश राणे यांनी बडगुजर आणि बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम शेख उर्फ सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी करतानाचा व्हिडिओ आणि फोटो दाखवून कारवाईची मागणी केली होती. त्यामुळे या घटनेची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यानुसार शुक्रवारी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी चौकशी केली. त्यानंतर शनिवारी उपायुक्त बच्छाव यांच्यासह गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी बडगुजर यांच्याकडे पार्टी संदर्भात चौकशी केली. मात्र पार्टी संदर्भातील थेट प्रश्नांना बडगुजर यांनी उत्तरे देण्याचे टाळल्याचे समजते. या घटनेस 6 ते 7 वर्ष झाल्याने आठवत नाही, विचार करून सांगतो अशी उत्तरे बडगुजर यांनी दिली. दरम्यान रविवारी तिसऱ्या दिवशीही बडगुजर यांची चौकशी होणार आहे.
त्यांची एक प्रश्नावली आहे, त्या पद्धतीने जे चौकशीमध्ये व्हिडिओ क्लिप बघून ते जे काही निष्पन्न होईल त्या पद्धतीने जे प्रश्न विचारतात त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देतो आहे. आणि निश्चितपणाने त्यांनी या पुढील काळामध्ये अजून काही प्रश्न त्यांनी विचारायचं ठरवलेलं आहे, त्या प्रश्नाची उत्तरं निश्चितपणाने दिली जातील. पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका आमची आहे.
साधारण किती प्रश्न आहेत आणि कशा स्वरूपाचे प्रश्न आहेत?
नाही, निश्चितपणाने आता ते तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं काम बघता, ते इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती आलेली क्लिप आहे, त्या पद्धतीने जे प्रश्न असतील ते देतो उत्तर.
आता परत कधी बोलवलं?
उद्या आहे, परवा आहे.
अच्छा.
उद्याची वेळ दिली आहे, परवा आहे.
नाही, फक्त तुम्हाला का तुमच्याबरोबर जे व्हिडिओमध्ये जेवढे होते सगळ्यांना बोलवलेलं आहे?
त्यांचं मला सांगता येणार नाही, माझं मी सांगू शकतो की मला उद्या बोलवलं.
भाऊ, एक मिनिट भाऊ. दादा भुसे असं म्हणते की बडगुजर हे छोटे मासे आहेत.
प्रतिनिधी मोहसिन पठाण, स्टार न्यूज, नाशिक.